पहा किती छान अशा मस्त पांढऱ्या शुभ्र दिसत आहेत ना अनारस्या. चला तर मग आज आपण अनारस्या करायला सुरुवात करू. तर इथे मी एक वाटी भरून तांदूळ घेतलेले आहे आणि दुसऱ्या पातेल्यामध्ये दुसरे अजून तांदूळ घेतलेले आहे. मी दोन्ही एकत्र का टाकत नाही, कारण एक मला व्हिडिओ बनवण्यासाठी टाकायचा होता आणि एक मला नैवेद्य करण्यासाठी, म्हणून मी वेगवेगळे टाकले. म्हणजे असे टोटल मी दोन वाटी तांदूळ टाकलेले आहे. आता हे स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचे आहे एकदम मस्तपैकी आणि त्यानंतर पाणी टाकून आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे. बघा आता एकदम स्वच्छ असे धुवून निवडून मस्तपैकी आपल्याला हे तीन दिवस करायचं हे असं. तर आपल्याला आता हे ठेवून द्यायचे आहे आणि आता लगेचच आपल्याला हे दुसऱ्याच दिवशी आपल्याला हे ओपन करायचं आहे. पहा आता हे झाकून मी आता हे ठेवून देणार आहे. आता आपल्याला दुसरा दिवस उजडलाय. आता दुसऱ्या दिवशी पण आपल्याला बघा छान असे झालेले आहेत ते. तर पुन्हा आपल्याला स्वच्छ असे पा धुवून घ्यायचे आहेत. पुन्हा दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तर मी आता ते स्वच्छ पाण्याने असे व्यवस्थित धुवून घेत आहे व पुन्हा आपल्याला यामध्ये पाणी घालून ठेवायचं आहे. पहा स्वच्छ धुवून झालेले आहे व पुन्हा आपल्याला पाणी घालून याच्यामध्ये ठेवून परत एक दिवस पुन्हा ठेवायचं आहे. आता हे झाकून मी पुन्हा ठेवून देत आहे. पहा आता हा दुसरा दिवस आहे आपला. तर त्यानंतर आता पुन्हा आपल्याला बघा असे व्यवस्थित छान असे झालेले आहे. पुन्हा हे दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत व पुन्हा आपल्याला पाणी घालून ठेवायचं आहे. असं आपल्याला तीन दिवस तरी करायचं आहे. पहा आता हा तिसरा दिवस आहे. पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी, आता हे तिसऱ्या दिवशी पूर्ण फेस आलेला आहे. व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आपल्याला पाणी काढून. बघा एकदम छान झालेले आहे आणि तांदूळ पण आपला एकदम मस्त असा भिजलेला आहे. तुम्ही घरचा कोणताही तांदूळ घेतला तरी चालेल आणि रेशनचा असला तर अतिउत्तम, पण तांदूळ घेताना मात्र जुना घ्यायचा आहे. आता हे पाणी सगळं निथळून घेणार आहे आणि एक स्वच्छ कापडावर आपल्याला हे तांदूळ जे आहे हे पसरवून ठेवायचे आहे. हे तांदूळ अजिबात उन्हात वाळवायचे नाही, अगदी घरातच वाळवायचे आहे आणि दोन ते तीन तास तरी आपल्याला हे वाळवायचे आहे. आणि फॅनच्या खाली वाळवले तरी चालेल. फॅनच्या खाली जर तुम्ही वाळवले तर दोन तास आणि विदाऊट फॅनमध्ये तर तीन तास. हे तांदूळ आपले कोरडे अजिबात व्हायला नाही पाहिजे. आता हे तीन तास मी वाळवून घेणार आहे. तीन तासानंतर तुम्ही पाहू शकता तांदूळ एकदम स्वच्छ असं मस्त अगदी वाळलेला आहे, एकदम कोरडा झालेला नाही. हातात घेतल्यानंतर मूठ वळून बघायची, तो आपल्या हाताला चिटकतो आहे म्हणजे त्यात मॉइश्चर आहे, पण वरतून मात्र तो कोरडा झालेला आहे. तर आपल्याला असाच तांदूळ पाहिजे आहे.
बघा, एका ताटात काढून घेत आहे. पाहू शकता तुम्ही, तांदूळ भिजलेला आहे व्यवस्थित आणि हाताला पण चिटकतो आहे, पण तसं पाहिलं तर तो एकदम मोकळा सळसळीत झालेला आहे. आपल्याला हा असाच पाहिजे आहे. आता आपल्याला हा थोडा थोडा करून मिक्सरच्या भांड्यामध्ये छान असा ग्राइंड करून घ्यायचा आहे. आपल्याला पावडर करून घ्यायची आहे त्याची. तांदूळ दळायला वेळ लागतो किंवा मिक्सरमधून काढायला पण वेळ लागतो, कारण आपल्याला तो प्रत्येक वेळेस गाळून घ्यायचा आहे आणि त्याचं जे प-, पुन्हा ते मटेरियल जाडसर ते उरणार आहे ते पुन्हा आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने बघा, आता मी हे छान अगदी मस्त मैद्याच्या चाळणीने आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे एकदम मस्त अगदी. तर मी हे सगळं म-, मैद्याच्या चाळणीने गाळून घेत आहे. पहा आता, आता त्याचं जे बारीक असं उरलेलं आहे ते पुन्हा आपल्याला वाटून घ्यायचं आहे. पहा एकदम छान. आता मी पुन्हा मिक्सरमध्ये घालून घेणार आहे आणि वाटून घेणार आहे. आता हे सगळं वाटून झालेलं आहे. आता पुन्हा एकदम काळजीपूर्वक व्हिडिओ बघा. दोन वाटी मी तांदूळ घेतलेला आहे, त्याला मी एक वाटी साखर घेतलेली आहे. दोन वाटी तांदूळाला एक वाटी साखर घ्यायची आहे आपल्याला. आणि जर तुम्ही एक वाटी तांदूळ घेतला आणि जर तुमच्याकडे पिठी साखर असेल तर मग एक वाटी तांदळाला एक वाटी पिठी साखर घ्यायची आहे. इथे मी माझ्याकडे मी पिठी साखर नसल्यामुळे मी पिठी साखर करून घेत आहे, ग्राइंड करून घेत आहे, म्हणून दोन वाटी तांदूळ आहे माझ्याकडे. तर मी इथे दोन वाटी तांदळाला एक वाटी साखर घेणार आहे व ती साखर ग्राइंड करून घेणार आहे. तर हे प्रमाण मात्र तुम्ही नक्की लक्षात ठेवा व्यवस्थित, नाहीतर आपले तांद-, साखर जर जास्त झाली तर आपले जे अनारसे आहे ते तेलात टाकल्याबरोबर विरघळतात. बघा आता ही साखर, पिठी साखर आणि हे तांदळाची पिठी एकदम छान अशी मस्त चोळून चोळून अशी मस्त मिक्स करून घ्यायची आहे. याच्यामध्ये काही म्हणजे काहीच टाकायचं नाही, फक्त तांदूळ, तांदळाची पिठी आणि साखर. आणि आता याचे छान असे व्यवस्थित असे गोळे बनवून आपल्याला हे दोन दिवस असेच ठेवायचे. दोन दिवस ठेवू शकता किंवा तुम्ही तीन दिवसही ठेवू शकता. तर मी हे तीन दिवस असेच झाकून ठेवणार आहे. पहा आता तीन दिवसानंतर तुम्हाला मी दाखवते आहे. तर यामधले मी बघा एकदम तीन दिवसानंतर हे दोन गोळे मी काढून घेणार आहे. सगळेच्या सगळे गोळे आपल्याला घ्यायचे नाहीये, कारण जर कमी जास्त झालं आपल्याला तर मात्र आपल्याला, अ, त्याला, अ, व्यवस्थित करण्यासाठी तरी आपल्याला कोरडे गोळे हे लागणार आहे. त्याच्यामुळे मी इथून दोनच, अ, गोळे उचलणार आहे फक्त आणि मग बाकीचे थोडे बाजूला ठेवून देणार आहे. आता हे सगळे आपल्याला व्यवस्थित असे फोडायचे आहे. पहा, पाहू शकता तुम्ही. आणि एकदम छान असं मस्तपैकी त्याचं छान असा मिक्स करायचा आहे. आणि आपल्या हाताच्या उष्णतेने जे साखरेला पाणी सुटणार आहे त्यानेच हे व्यवस्थित होणार आहे. पण जरी हे पीठ तुम्हाला जर कोरडं वाटलं तर तुम्ही यामध्ये दोन चमचे दूध घालू शकता किंवा दोन चमचे पाणी घालायचे, पण आधी एक चमचा पाणी घालायचं आहे. खूप पाणी घालायचं नाही, नाहीतर हे सगळं पातळ होणार आहे. त्याच्यामुळे सांभाळूनच अगदी थोडं थोडंसंच पाणी घालायचं आहे. आता एक चमचा घालून झालाय, आता हा दुसरा चमचा घालून घेत आहे मी.
आणि हे व्यवस्थित असं एकजीव करायचं. बघा अगदी लोण्यासारखा आपला हा गोळा तयार होतो एकदम छान. अगदी काळजीपूर्वक अजिबात जास्त पाणी घालायचं नाही. एक थेंब जरी पाणी जास्त झालं तर मात्र आपलं हे जे पीठ आहे ते खूप पातळ होतं. यात तुम्ही तुम्हाला सुरुवातीला जर वाटलं जेव्हा तुम्ही गोळे बनवले त्यावेळेस एक चमचा तूप जरी घातलं तरी चालणार आहे. आता हा छान असा गोळा झालेला आहे. तर आपल्याला हा एक ते दोन तास असाच मुरत ठेवायचा आहे. त्याच्यामुळे मी एका डब्यामध्ये असा छान असा पॅक करून ठेवणार आहे. दोन तास तरी आपल्याला हा मुरत ठेवायचा आहे व दोन तासानंतर मात्र आपल्याला हा घ्यायचा आहे करण्यासाठी, अनारसे करण्यासाठी घ्यायचा आहे. पहा तुम्ही पाहू शकता एकदम छान मस्त आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. मात्र मेजरमेंट लक्षात ठेवा, एकदम व्यवस्थित छान असा काढून पुन्हा आपल्याला याला एकसारखं करायचं, एकजीव करायचं आहे. व्यवस्थित असा मळून घ्यायचा आहे पुन्हा आपल्याला. बघा आता याच्यामध्ये मी एक चमचा दही घालणार आहे. दह्याने काय होईल की छान अशी गवर येईल. पण मी आधी पण करायची तर मी त्यामध्ये कधी दही घातलेलं नाही, पण ह्या वेळेस मात्र दही घालून बघणार आहे. तुम्हाला जर घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता अथवा स्किप केलं तरीही हरकत नाही, तरीही आपले अनारसे एकदम छान होतात. आता हा व्यवस्थित मस्त मिक्स करून आपल्याला हे गोळे तयार करून घ्यायचे आहे व्यवस्थित. पहा आता त्यातला थोडासा भाग घ्यायचा आहे आपल्याला व हातावर एकदम छान असं मस्तपैकी रोल करून घ्यायचा आहे. आणि एक पोलपाट घ्यायचा आहे, त्या पोलपाटावर आपली पॉलिथिन घ्यायची आहे, त्याच्यावर थोडंसं तेल लावून आपल्याला हा अनारसा जो आहे थापून घ्यायचा आहे. आणि चिटकत असेल तर मात्र बोटांना थोडंसं तेल लावलं तरी चालणार आहे. एकीकडे गॅसवर मी कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे. अगदी लो गॅसवर आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. अजिबात गॅसची फ्लेम वाढवायची नाहीये. बघा आता हा टाकलेला आहे मी. आता तुम्हाला पुन्हा दुसरा करून दाखवत आहे. एकदम साधा आहे, याच्यामध्ये काहीच मी लावलेलं नाही आणि मी खसखस लावून सुद्धा करून दाखवणार आहे. आता हे विदर्भ साईडचे आहे. विदर्भ साईडला म्हणजे आमच्या नागपूर साईडला अजिबात खसखस किंवा साखर असं काही लावत नाही, पण आम्ही नाशकात राहत असल्यामुळे इथे मी खसखस लावूनच करते. बघा आता हे व्यवस्थित झाले. हाताला चिटकत असेल तर मात्र तुम्ही थोडासा तेलाचा तेल लावून घ्यायचं आहे. आणि हे असं अगदी थोडं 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 झाऱ्याने अनारस्यावर हे तेल टाकत जायचं आहे. पाहू शकता तुम्ही, एकदम स्लो गॅसवर करायचं आहे आपल्याला, अजिबात गॅसची फ्लेम वाढवायची नाही. बघा गवर किती छान आलेली आहे, जाळी किती छान आलेली आहे. आमच्या नागपूर साईडला याला गवर म्हणतात.
बघा एकदम मस्त झालेला आहे. दुसरा पण खूप छान झालेला आहे. आता हे होतंय तोपर्यंत मी Sunita cook with Sunita Parate ह्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्हाला जर माझे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्की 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 सबस्क्राईब करा. तुम्ही व्हिडिओ पाहतात पण सबस्क्राईब करत नाही तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा व कमेंट करायला विसरू नका. चला बघा आता बोलता बोलता आपला ही देखील आपली अनारसे झालेली आहे. बघा किती सुंदर आणि पांढरा शुभ्र असा कलर आलेला आहे. खूप जास्त वेळ त्याला तळत राहू द्यायचं नाही, अगदी त्याच्यावरचे बुडबुडे कमी झाले की लगेच काढायचे आहे. आता मात्र मी तुम्हाला खसखस लावून दाखवते आहे. बघा थोडीशी त्या पॉलिथिनवर अशी खसखस लावून घ्यायची आहे व पुन्हा आपल्याला अनारशाचा एक छोटासा गोळा घ्यायचा आहे व त्यावर ठेवून असा थापून घ्यायचा आहे. आणि थापल्यानंतर मात्र जी खसखशीची बाजू आहे ती वरती आली पाहिजे. आता हा दुसरा मी देखील तुम्हाला बनवून दाखवते, थापून दाखवते. बघा आता हा दुसरा देखील झालेला आहे. आता मात्र मी इथे कढईमध्ये अगदी खसखसीची बाजू वरती आली पाहिजे पहा, आणि अलगद आपल्याला झाऱ्याने त्यावर तेल ओतत राहायचं आहे. बघा एकदम छान, अगदी छान दिसते. त्याच्यावर खसखस पण टाकली तर खूप आणि खायला पण सुंदर लागते. दाताखाली खसखस येते ना तर खूप छान लागते. ह्या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. मात्र मेजरमेंटचं लक्षात घ्या, तसं मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला सगळे मेजरमेंट देणार आहे. पहा आपले हे अनारसे तयार झालेले आहे, खूप सुंदर झालेले आहेत. थंड झाल्यानंतर मात्र थोडेसे कडक होतात, पण जास्त कडक नाही होत, साखरेचे जरी असले तरी. एकदम सुंदर कलर आलेला आहे, अगदी पांढरे शुभ्र. आणि ज्यांना ज्यांना खसखस लावलेली आहे त्यांना अगदी थोडासा लालसर असा कलर आलेला आहे, अगदी थोडासा, पाहू शकता तुम्ही. गोर खूप छान आलेली आहे, जाळी खूप छान आली आहे, तुम्ही पाहू शकता एकदम मस्त. पहा एकदम. तर नक्की या पद्धतीने तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि नक्की जमतील. व्यवस्थित साखरेचं माप घ्या, व्यवस्थित तांदळाचं माप घ्या आणि व्यवस्थित करा, एकदम छान होतील. पहिल्याच प्रयत्नात खूप छान होतील. पहा एकदम मस्त झालेले आहेत ना, दिसतात पण खूप छान आणि खसखशीचे पण खूप छान दिसतायत आणि विदाऊट खसखसचे पण खूपच सुंदर दिसतायत. तर एकदा नक्की करून बघा, जाळी खूप छान आलेली आहे आणि मस्त झालेली आहे. ह्या अनारशा म्हटल्या ना की माझ्या आईची आठवण येते. आमची आई खूप सुंदर अनारशा करायची, खूपच छान अनारशा करायची आणि मी देखील तिच्याचकडनं शिकलेली आहे अगदी लहानपणापासून. चला तर मग करून बघा.